नमस्कार, मी रणधीर साठे. आता माझ्या माध्यमातून मी एक गोष्ट सांगतो की आता तुतारी, घड्याळ किंवा कमळ या गोष्टी यांनी सांगितलं. मेन पॉईंट आता सांगायचा एकच उद्देश आहे मला की किती 46 दिवस मोहिते पाटलांनी उपोषण केलं आणि ते कशासाठी? आशिया खंडातली सर्वात मोठी ग्रामपंचायत अकलूज म्हणून नावेजली होती आणि त्या अकलूजला एवढ्या एवढ्या निधीमध्ये पूर्ण संपूर्ण कामं होत नव्हती. मग काय केलं अकलूजच्या मोहिते पाटील कुटुंबांनी व अकलूजच्या सर्वच जनतेने मोहिते पाटलांना सहयोग करून ती नगर परिषद आणली आणि ते 46 दिवस उपोषण करून, आणि मग उपोषण कोणी केलं? मोहिते पाटलांनी. आता विकास करायचं किंवा ती ग्रामपंचायतमध्ये भाजपचा झेंडा यायचा किंवा घड्याळाचा झेंडा लागायचा किंवा तुतारीचा झेंडा लागायचा, हे जनताच ठरवणार आहे ना. मी सांगून किंवा अकलूजच्या कोणत्या युवकांनी सांगून हे उद्देश नाही, कारण अकलूजची जनताच ते ठरवणार आहे की कोणता झेंडा येणाऱ्या 2025ला नगर परिषदेवर कोणाचा झेंडा लागणार आहे, कारण उपोषणच मोहिते पाटलांनी केलेलं आहे. आणि आज तुतारीचं एवढं योगदान किंवा कोणत्या पण तुतारीच नाही म्हणत मी, मोहिते पाटील हा कुटुंब कोणत्या पण पक्षाकडून लढू द्या, पण ते प्रेम करणारा वर्ग मोहिते पाटलांवर आज अकलूजची जनता आहे आणि ते अकलूजची जनताच येणाऱ्या 3 तारखेला ठरवणार आहे की नगर परिषदेवर कोणाचा झेंडा लागणार आणि नगर परिषदेचा कोण विकास कोण करणार किंवा त्याच्यावरती पदं कोण घोषित करणार, ही जनताच ठरवणार आहे. कारण मी सांगणं आणि उद्या वेगळा दृष्टिकोन होणं ही नाही, भाजपचा लागेल किंवा काय नाही, कारण सगळ्यात मोठं योगदान मोहिते पाटलांचं आहे इथं झेंडा लागणं. किंवा आज एक एक मी तर वृद्ध माणसांपाशी बसलेलो आहे, मला ऐकायला मिळालं नाही की मोहिते पाटलांनी दगड जरी उभा केला तरी ते ते निवडून आणणार आहेत, कारण आज मोहिते पाटलांवरती प्रेम करणारा सर्वात जास्त योगदान आहे या अकलूजमध्ये. अकलूजमध्येच नाही, पूर्ण सोलापूर जिल्ह्याचं राजकारण आज मोहिते पाटील करतात, कारण त्यांच्यावर प्रेम करणारा वर्ग आहे. आज इथं बसून धैर्यशीलभाई यांनी 5 आमदार आज तालुक्यामध्ये, सांगोला असेल, माढा असेल किंवा पंढरपूर असेल, सगळीकडे येतात, कारण त्यांच्यावर प्रेम करणारा वर्ग आहे. त्याच्यामुळे ते मोहिते पाटील कुटुंब जे म्हणेल तीच पूर्व दिशा अकलूजची जनता करणार आहे आणि त्यांचाच येत्या निवडणुकीला नगर परिषदेवर त्यांचा झेंडा दिसणार आहे.
निवडणूक म्हटले की एकमेकांवरती टीका तर होतच असतात.
बरोबर.
भाजपची विजय चौक या ठिकाणी सभा झाली, त्या सभेमध्ये तुतारीकडून उभा असलेले नगराध्यक्ष पदासाठी रेश्माताई आडगळे यांच्यावरती टीका झालेली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हा खूप इंटरेस्टिंग आणि माझी अपेक्षा होती की तुम्ही तो प्रश्न मला विचारावा. आता त्यांनी टीका काय केली, शिक्षणावर बोलले कोण? आमचे रामभाऊ. आता रामभाऊला मी प्रेमानेच, कारण रामभाऊ आमचेच आहेत म्हणणार आम्ही. आता रामभाऊनी एक टॅक्ट वापरली. अकलूजमध्ये बहुजन समाजाची लोकसंख्या किती?
किती आहे लोकसंख्या? 15,000 प्लस असेल I think, एक अंदाज सांगतो, 15,000 प्लस असेल. त्यांनी आज काय म्हणतात, 15,000 प्लस लोकसंख्या असून त्यांना बहुजनामध्ये कोथमिरेच दिसले का? कोथमिरे दिसले, त्यांचे दारूचे धंदे जास्त आहेत आणि ते सांगतात की क्वालिफिकेशनने खूप मोठे आहेत. अहो, क्वालिफिकेशन त्यांनी कशासाठी यूज केलं? दारूचे धंदे टाकायला. आणि दारूचे धंदे, दारू प्यायला काय ब्राह्मणाचे लोक येतात? कोण येतं दारू प्यायला? बहुजनच येतो ना, दलितच येतो ना. आज त्यांनी शिक्षण घेऊन कोथमिरेंनी, आज त्या कोथमिरे म्हणजे नाही का त्यांचं नाव त्यांनी पॉप्युलर त्या स्टेजवरून करत होते, त्यांनी शिक्षण घेऊन एज्युकेटेड होऊन क्लास 1 अधिकारी होऊन काय केले? दारूचे धंदे टाकले. आणि दारूच्या धंद्याच्या माध्यमातून समाजाला एक शोषित पीडित कुटुंबांना या म्हणतात तुमचं आम्ही प्रबोधन करतो. हे प्रबोधन आहे का त्यांचं? काय करतात ते? येणाऱ्या ह्या पिढीला एक नवी ऊर्जा किंवा नवीन शिक्षण किंवा एक शोषित पीडित कुटुंबाला वर कसं येईल हे त्यांच्या माध्यमातून काम झालं पाहिजे. ते काम काय करतात? अजून दारू प्या, तुमचा सत्यानाश करून घ्या, उद्ध्वस्त करून घ्या, तुमच्या अजून शोषित पीडितमध्ये राहा. अहो, समाजाला शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेची गरज आहे. आज बाबासाहेबांनी एवढं म्हणजे नाही का समाजाला त्याग केला. उद्या संविधान दिन आहे. संविधान दिना दिवशी बाबासाहेबांनी ते संविधान जेव्हा देश स्वातंत्र्य झाला तेव्हा ड्राफ्टिंग कमिटी बसली आणि त्या ड्राफ्टिंग कमिटीमध्ये संविधान देश कसा चालवायचा हा प्रश्न पडला होता. बाबासाहेबांनी त्याचं योगदान करून आज 2000 किती दिवस, 2000 वर्ष किती तर दिवस लागले संविधान बनवायला, आणि त्यांनी त्या माध्यमातून समाजाची सेवा केली. तेव्हा काय बाबासाहेब भरपूर शिकले होते. मग बाबासाहेबांनी पण म्हणले असते ना, जाऊ द्या शिकलोय आम्ही, आम्ही लंडनमध्ये जाऊन जॉब करतो. ह्यांनी शिकून दारूचे धंदे टाकले. आणि अजून पण तुम्ही जर अकलूजच्या जनतेने ह्यांना निवडून दिलं तर त्यांचे 3 धंदे आहेत, अजून वाईन शॉप वाढणार, अजून बिअर शॉप वाढणार, शोषित पीडित कुटुंबांना अजून त्यांनी तळागाळातल्या कुटुंबांना दारू प्यायला शिकवणार. आणि रामभाऊ त्यांच्यावर टीका करतात. आज तुम्हाला मी कितीतर अशी उदाहरणं देऊ शकतो. आज देशाचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील हे फक्त चौथी शिकलेले होते, ते पण देशाचे मुख्यमंत्री होते. आज नरेंद्र मोदी जे आहेत त्यांच्यातलेच, त्यांचंच उदाहरण देतो तुम्हाला की ते पण चहा विकणारेच होते. त्यांचं शिक्षण किती झाले विचारा, सगळ्यांचे विचारा. आज तुम्ही रेश्माताई लालासाहेब आडगळेंचं शिक्षण काढता, कारण तुम्ही ना आज रेश्माताई कशा का असेना पण तुम्ही ना प्रत्येक अकलूजच्या जनतेतल्या महिलेचा ना तुम्ही म्हणजे अकलूजच्या जनतेतल्या जेवढ्या महिला आहेत ना त्यांचा अपमान केलाय रामभाऊ तुम्ही. कारण तुम्ही एखाद्या शोषित की पीडित कुटुंबातल्या महिलेला जी मदत करणार आहे, तिची इच्छा आहे, ती उठून आज लढते आणि उभा राहते. आज महिलांना आपला आधार म्हणून हात टाकते त्यांच्या खांद्यावरती. त्या महिलेला तुम्ही अपमानास्पद करता तुमच्या स्टेजवरून. ही तुमची शिकवण का? ही बीजेपीची शिकवण का? अहो, तुम्ही मोरके कोणाचे काय ते सगळं माहीत आहे ना. आज एज्युकेटेड आहेत मुलं सगळे, आज शिकलेला वर्ग आहे, घरात एक एक पर्सन शिकलेले आहेत. तुम्ही त्यांना पॉप्युलर करता त्या माध्यमातून आणि सांगता मुस्लिमांची दयामाया. बहुजन आणि मुस्लिम तर तुमच्याबरोबर कधीच येणार नाही, कदापि येणार नाही. राम सातपुते हे नावाचेच राम आहे त्यांच्यात, पण ते रावणाच्या वृत्तीचा माणूस आहे. मी तुम्हाला सांगू शकतो, रावण आहे तो रावण. तुम्ही हे पॉप्युलर करणार आहे मला माहित आहे, पण ते राम नुसतं नाव आहे त्यांचं. आणि त्यांना तर नाव मुळीच त्यांचा बहुजन समाजाचा बाबासाहेबांची निळी पट्टी ते गळ्यात घालतात ना, ती निळी पट्टी घालण्याचा पण त्यांना अधिकार नाही दिला पाहिजे. कारण ते आज त्या माध्यमातून ना शोषित पीडित कुटुंबांना नावं ठेवतात आणि एखाद्या दारुड्यांच्या दारूच्या धंद्यात त्यांना पॉप्युलर करताय तुम्ही. अहो, तुम्ही ज्या बहुजन समाजातली एखादी महिला आहे ना, तिला उभा राहण्यासाठी तुम्ही उत्स्फूर्त केलं पाहिजे, तिला उभा राहा आम्ही मदत करतो असं म्हणलं पाहिजे. आणि ते म्हणजे नाही का, ते काय म्हणणार आहेत माहिती आहे? आता त्यांच्यातल्याच माणसांनी काय उठवलंय की लालासाहेब आडगळेंना आम्ही तिकीट द्यायला म्हणजे नाही का आमच्या पाया पडत आलते ते आणि आम्ही तिकीट देणार आहे असे म्हणले होते. अहो, हे असे खोट्या बातम्याच पसरवणार आहेत अजून पण. आणि लालासाहेब आडगळे हे सुसंस्कृत आणि चांगल्या विचाराचे व्यक्ती आहेत. अकलूजच्या जनतेला सर्वांना माहीत आहे आणि ते समाज कधीच बघत नाहीत. लालासाहेब आडगळे हे नागरिक समाज कधीच बघत नाहीत. समाजातल्या तळागाळातल्या कोणत्या पण समाजातल्या असू द्या, त्यांच्या मदतीसाठी धावून जातात. ते माणूस म्हणून कुछ भी बन मुबारक है, पहिले इंसान बन, माणूस बनून सगळ्यांची सेवा करू शकतो. आणि ह्याच माध्यमातून हे सगळेजण करत आहेत आणि त्यांच्यावर कसा दगड मारून चिखल उडवता येईल एवढं त्यांच्या स्टेजवरून चालू होतं. आणि शिक्षण वगैरे काढणं त्यांना अधिकार नाही. त्यांच्यावर FIR दर्ज केले पाहिजे राम सातपुतेवरती, कारण त्याला कोणाचाच अधिकार नाही कोणाचं शिक्षण काढेल. तुझी उलट बाबासाहेबांच्या गळ्यात जी पट्टी आहे ना बाबासाहेबांची निळी, ती तुझी काढून घेतली पाहिजे. तू बहुजनांचा अपमान करतोय. आज एवढा समाज आहे बहुजन समाज, आणि तू दिलंय कोथमीरेला. किती समाज आहे त्यांचा? मातंग समाजातल्या एखाद्या महिलेला दे ना इथल्या शेडमधल्या विकासनगरच्या, किंवा एखाद्या बौद्ध समाजाच्या महिलेला द्यायचं. का दिलं नाही तू बौद्ध समाजात किंवा मातंग समाजात किंवा कुठल्या? आज SC मध्ये काय फक्त कोथमीरच येतात का?